आणि आपला जनसेवक आणि तुम्ही दिलेल्या मताच्या ताकदीवर सरपंच झालेला आहे. लोकशाहीचा उत्सव विधानसभेची निवडणूक आपल्याला आपल्या गावातील शांततेत आणि उत्साहात पार पाडायची आहे. निवडणूक ही लोकशाहीची रक्तवाहिनी आहे आणि या निवडणुकीत निवडणूक याच्यासाठी आहे, रक्तवाहिनी आहे की की जे काम करतात जे काम करतात त्या काम करणाऱ्याला न्याय देणारी ही निवडणूक आहे. निवडणुकीच्या माध्यमातून आपल्या जिल्ह्याला, आपल्या भागाला, आपल्या गावाला, आपल्या तालुक्याला एक निवडणूक लागली की त्या पंधरा दिवसात फक्त टीका टिप्पणी केली जाते आणि टीका टिप्पणी करून की मी कसा, तो कसा बेकार आहे आणि मी कसा चांगला आहे, पण त्याच्यापेक्षा मी तो बेकार आहे का चांगला आहे याच्या बघण्यापेक्षा मी काय केलं माझ्या जिल्ह्यासाठी, मी माझ्या भागासाठी काय केलं, मी माझ्या गावासाठी काय केलं याच्यासाठी माझ्यावर नेहमी टीका केली जाते की ही निवडणूक ग्रामपंचायतची नाही. माझा व्हिडिओ जे ऐकत त्या मित्रांना सर्वांना एक कळकळीची विनंती आहे की ग्रामपंचायतची निवडणूक नाही हे तुम्ही म्हणता ते खरं आहे, परंतु ग्रामपंचायतची निवडणूक नाही हे खरं जरी असलं तरी विधानसभेची निवडणूक आहे. पण विधानसभेत ज्या महायुती सरकारनं आपल्या गावासाठी भरघोस असा निधी दिला, आपल्या गावासाठी भरघोस असा मागणी केल्यानंतर प्रत्येक मागण्या प्रलंबित पन्नास पन्नास वर्षाच्या होत्या, त्या प्रलंबित मागण्या सुटल्या. आज आपण पाहत असाल तर धनेगावच्या धरणातून आपल्या गावापर्यंत पाईपलाईन आलेली आहे. आणि आणि तुम्हाला या त्याच पाईपलाईनचं एक उदाहरण सांगतो की धनेगावच्या धरणातून डिकसळ आणि इटकूरला गेली, परंतु आपण आपल्या गावासाठी सेपरेट पाईपलाईन आणली. ही तुम्ही मला सरपंच केल्यामुळं मी पाईपलाईन स्वतंत्र आणू शकलो. मला एक सांगा, आपल्या गावाला पन्नास वर्षापूर्वी दवाखाना व्हायला पाहिजे होता, परंतु तो दवाखाना झाला नाही, तर तो दवाखाना आदरणीय तानाजीराव सावंत साहेब यांच्या माध्यमातून मंजूर करून दिला. परंतु आज दवाखाना मंजूर झाला तरी त्याला आपल्याला बिल्डिंग आणावं लागेल, त्याला आपल्याला स्टाफ आणावं लागेल. मग तो स्टाफ बिल्डिंग आणण्यासाठी महायुतीचं तर सरकार येणारच आहे. आदरणीय तानाजीराव सावंत साहेब हे आमदार होऊन मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे हे म्हणले की मी आमदार करणारच आहे, त्याच्यामुळं पुन्हा आरोग्य मंत्र्याची धुरा त्यांच्याकडे राहणार आहे. मला एक सांगायचं की तेरणा कारखान्याच्या माध्यमातून आपल्या गावातील दत्ताभाऊ कुलकर्णी यांच्या माध्यमातून, आमच्या आमचे नेते सुधीर अण्णा यांच्या माध्यमातून पुढे जी ऊसाचा गंभीर प्रश्न उद्भवणार आहे तर तो गंभीर प्रश्न सोडवण्यासाठी मला मतदानाची तुमची ताकद मागं पाहिजे. ज्यावेळेस हे जर कारखाने जर बंद असते आणि हे कारखाने बंद जर एक पाच मिनिट जर धरा विचार करा, कारखाने बंद असते तर ऊस पिकातूनच शेतकऱ्याला चार पैसे राहतात, ऊस पिकातूनच चार पैसे राहतात, भुसार पिकातून पिढ्या पिढ्या शेतकऱ्याला कुठे कधीही पैसे राहिलेले नाही.
दुसरा विषय राहिला, आपल्या गावात साधा मी सरपंच होण्याच्या अगोदर पंच्याहत्तर वर्ष झालं स्मशानभूमी सुद्धा नव्हती. आपल्या गावाला मी स्मशानभूमी दोन तीन मंजूर करून आणल्या. एका बाजूला मी गावाचा स्ट्रक्चरली जे विकासाचं आहे, ज्या विकास काम आहे, मी माझ्यावर टीका जरूर करा म्हणतो, मला तुम्ही जरूर बेकार म्हणा म्हणतो, पण मला काउंटर करीत असताना, माझी बरोबरी करीत असताना, माझी तुलना करीत असताना, तुम्ही टीका किंवा माझ्या विरोधात बोलत असताना मी जर पाच कामं केलेली असली तर तुम्ही मला माझ्या पुढे सहा दाखवा, मी दहा केली असली तर तुम्ही माझ्या पुढे अकरा दाखवा. पण काम करण्यासाठी निवडणूक आहे का आपण उठायचं की कोणतरी म्हणतंय म्हणून मतदान करायचं? ही निवडणूक ही आपल्या गावाच्या विकासासाठी निवडणूक आहे. आता हे म्हणतील की जे शेतकरी हिताचे गप्पा मारित, अगर जे बेकार म्हणत आम्हाला बेकार म्हणतात, ज्यांच्यासाठी आम्ही काम करीत होता त्यांना आम्ही कधी आम्ही बेकार आणि तोंडाने खाल्ल्या पातळीवर बोलत नव्हता. पण जे आज ज्यांचं गुणगान लोक आहेत त्यांनी गेली वीस वर्ष चौथी निवडणूक आहे विधानसभेची, मी आज चौथ्या निवडणूक आहे मी विधानसभेची, तुमच्या पुढे मला मतदान नसताना सुद्धा मतदान मागतोय. ही लोक त्या लोकांच्या विरोधात नेहमी बोलायची आणि आज काय कस काय चांगली झाली हा माझा त्यांना सवाल आहे. हे राजकारण आहे पण गावाच्या विकासासाठी, आणि माझी तळमळ एवढ्यासाठी आहे कारण की आजपर्यंत खामसवाडीच्या इतिहासात पंच्याहत्तर वर्ष झालं सरपंच पद निर्माण होऊन, पंच्याहत्तर वर्षात मी कोणत्याही सरपंचाला आव्हान करतोय की बाबा तुम्ही मी जेवढी कामं केली एकत्र स्टेजवर जाहीर चर्चा आणि मतदानाला काही तास अवधी राहिलेला आहे तरी सुद्धा मी आज सुद्धा कुठेही एकत्र बसून मी केलेल्या कामाची एकत्र वादी वाचितो. मी जे स्ट्रक्चरल केलेलं असेल, मी ज्यांच्या पगारी चालू केलेल्या असतील, मी डोळ्याचे ऑपरेशन चालू केले असतील, ज्या ज्या वेळेस संकट या खामसवाडीवर नैसर्गिक येतील, चारा छावण्या चालू केल्या असतील, मी शासनाच्या विविध खात्याच्या योजना चालू केल्या असतील, मी जी सांगतो योजना तसं तुमचं माझ्या तुमच्या एका कामाला माझी दहा कामं, फक्त माझा जीव एवढ्यासाठी तळमळतं की मी ह्या सरपंच पदाच्या खुर्चीत बसलेलो आहे आणि मी सरपंच पदाच्या खुर्चीत बसलेलो असताना माझ्या गावाला मला विकास निधी आणण्यासाठी मतदान मागतोय. मी मतदान कशासाठी मागतोय? मला आमदार खासदार यांच्याशी व्हायचं नाही. मी ज्यांच्यासाठी मी एकवीस वर्ष आयुष्याचे घातले त्यांचा अनुभव बघितलाय, त्यांच्या त्यांना सुद्धा मी आव्हान केलं होतं आमदार खासदारांना की तुम्ही माझ्या एवढा निधी आणलेला दाखवा किंवा माझ्या गावात किंवा त्यांच्या गावात सुद्धा केलेली जर कामं दाखवा, मी माझा सहा हजार लोकसंख्येच्या गावाचा सरपंच म्हणून जाहीर पाठिंबा देतो. पण ते आजपर्यंत माझं आजपर्यंत कुणीही आव्हान स्वीकारलेलं नाही. तसंच मला जर मी जर काम करून डिजिटल करून केलेल्या कामाचा फोटो सहित सगळ्या गाव ग्रामस्थाला घेऊन जर उद्घाटन करून काम करून पैसे खाल्ला म्हणत असताल, जर तुम्ही म्हणत असताल की गुत्तेदारी केली तर माझा त्यांना एक साधा प्रश्न आहे की मी सरपंच होण्याच्या अगोदर पूर्वीच्या काळात काय कामं केलेत, पैसे उचललेत आणि ते पैसे उचलले मी जसं सगळं सांगितलं की सत्तर लाख रुपये जे काय उचलले त्याच्यातून काय कामं केलेत तुम्ही ती तुम्ही तुम्ही जाहीर यादी टाका म्हणलं, तो सुद्धा माझं आव्हान स्वीकारलेलं नाही. निवडणूक गावाच्या प्रतिष्ठेसाठी नाहीतर ही गावाच्या विकासासाठी निवडणूक आहे. तरी कुणाला आमदार खासदार चा विरोध म्हणून कुणाला नाही किंवा कुणाला माझ्या प्रतिष्ठेसाठी म्हणून नाही, तर ही निवडणूक मला माझ्या पक्षापाशी, माझ्या मुख्यमंत्र्यापाशी, माझ्या पंतप्रधान भाई नरेंद्रभाई मोदी यांच्याकडून माननीय शिवसेनेचे खासदार संसद रत्न श्रीरंग आप्पा बारणे यांच्याकडून महाराष्ट्रातून एक डेमो म्हणून आपल्या गावासाठी एक डेमो आम्हाला सादर करायचा. त्या डेमो मधून जे सुशिक्षित आहे त्यांना की डायरेक्ट थेट केंद्रातून निधी आणायचा माझा प्रयत्न राहील. माझा प्रयत्न ह्याच्यासाठी राहील की पाच एम चा पॉवर ट्रान्सफॉर्मरचं आज जरी गेला तुम्ही प्रकाश गेला तर माझा प्रयत्न एवढ्यासाठी राहील की ते पाच एम चा ट्रान्सफॉर्मर मला एक महिन्याच्या आत डिसेंबरच्या आत बसवायचा. जो दिवशी ज्या आपल्या आपल्या गावाचे चार महिने अंधारात होती लाईट शेत शिवारात, पण ती चार महिने मी एस डी टी एकच जिल्ह्यातली ग्रामपंचायत होती की मी ती एस डी टी बसून मी ती बसवली. फक्त एक वेळेस मला नमुना म्हणून तुम्ही मला लीड द्या, त्याच्यानंतर जर माझी सुधारणा नाही झाली, तुम्हाला जर वाटलं मी फसविलं असेल तर तुम्ही हे सगळं मी कुणाच्या जीवावर करू शकलो तर तुम्ही मला सरपंच केलं म्हणून मी करू शकलो. ते मी मी शून्य आहे, मी शून्य आहे, मी निमित्त आहे. तुमच्या मताच्या ताकदीमुळे, तुमच्या तुम्ही केलेल्या सरपंचामुळे मी हे काम करू शकलोय. तरी माझी एक विनंती आहे की तुम्ही मला लीड दिली आणि लीड देऊन पुन्हा आणि परत सहा महिन्यांना जिल्हा परिषदची निवडणूक आहे आणि त्या निवडणुकीमध्ये माझ्या पक्षाच्या किंवा माझ्या सहयोगी पक्षाच्या वतीचा कोण बी जिल्हा परिषद सदस्य आहे त्यावेळेस मला विचारा की तुम्ही विधानसभेच्या निवडणुकीला म्हणला होता की विकास कामं करायची ते का केली नाही, असं मी तुमच्या पुढे आव्हान करून तुम्हाला माझा पुरावा देतो. तसा समोरून पुरावा येत नाही, मला त्यांच्यावर टीका करायची नाही, फक्त माझं काम हरू नका, विकासाला साथ द्या. आणि उद्या सकाळी शांत मनाने जाऊन नंबर एकचं बटन अजित बाप्पा साहेब पिंगळे हा खानदानी शिवसैनिक, बाल शिवसैनिक, बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसैनिक, आज जे शिवसैनिक खासदार आहेत त्यांच्या त्यांना काँग्रेसमध्ये असताना सुद्धा मार्केट कमिटीला पॅनल केला होता एकत्र आणि पॅनल करून प्रत्येक शिवसैनिकाची ह्या खासदार साहेबाची ओळख त्यांनी करून दिलेली आहे, जे दिलेले आहे. असे खानदानी शिवसैनिक अजित बाप्पासाहेब पिंगळे यांच्या धनुष्यबाण चिन्ह एक नंबरला जाऊन बटन दाबून त्यांना विजय तर ते झालेले आहेत, पण त्या विजयात आपल्या गावातून मोठा लीड द्यावी ही नम्र विनंती करतो. जय हिंद, जय.